आपल्याला नेरल्यावरून पाटला फोन आला, गायधनी पाटला तो दोन टायर खोलून त्याचे मोठेवाले, त्याला रिमोटला पाठवायचे आहे, तर लागणारे पाणी घेऊन जाऊन नेरल्याला आता. पाप बल. आणि हा एक पाना, हे दोन पानं लागते आणि एक पेंचीस तिथं जरूरत लागतेच, कारण का पाणी काढणं पडते टायरमधला. हा एक पाना, पेंचीस आणि हे हातोडी. आता आम्ही निघत आहोत ट्रॅक्टरच्या टायर खोलून द्यायला, दुकानामधून पाणी वगैरे घेतले, आता निघत आहोत आम्ही. आरपार गावातून आरपार जाणं पडते नेरल्याला जायच्या. दुकान आपला बस स्टॉपवर आहे, PSC साईडले. छाताव पास करतात आपण. आमच्या गावच्या बाजार चौक, बाजार चौक पास करून जात आहोत आम्ही. हे गुपचूपचे दुकान, गुपचूप आपले थांबल्या चौकामध्ये आहोत आम्ही. टायर खोल जातो आम्ही ट्रॅक्टरचे. संजीव भाऊ नाश्ता जातो म्हणते, नाश्ता करतो आम्ही भज्याच्या दुकानात, भजे वगैरे खातो. इकडे दाखव ना. इकडे दाखव. दुकानामध्ये यायला भजे नाश्ता करतो आता आम्ही. नाश्ता करत नाही म्हणजे हे खाल्ल्याने जातो ट्रॅक्टर टायर खोलायला. नाश्ता करून झाला तर आम्ही निघत आहोत पाटला या वावराकडे. गायधनी पाटील ट्रॅक्टरच्या पण टायर खोलायला दोन्ही. इकडं. आता आपण पोहोचलो मटन मार्केट जवळ. येथून जाणे आपल्याला 3 किलोमीटर नेरला. पाटलाच्या, गायधनी पाटला वावर तिथंच आहे. नानाभाऊ गायधनी याच्या वावर आहे ना नेरल्यामध्ये. गावाला लागूनच आहे वावर त्याच्यावाला. तिथे ट्रॅक्टर जाकोर लावला आहे, म्हणजे फोन होता हातात, निघत आहोत आपण. आमच्या गावचा नाला बघत आता. हे आमच्या गावची आंब्याची साईडले आंब्या झाडं. आणि हा जो लेफ्ट साईडले आहे मंदिरापाशी झाड आंब्याचा, त्याला इजोबा म्हणते. त्याच्या आंब्या एवढा गोड आहे की लहान लहान आहे तेव्हाच पोरं बहुत खातात, आम्ही सुद्धा खातो. सीधा वरंबा, इकडं डावा साईडला नेरला. बंदर होय भाऊ.
उजव्या हातात चालली हातमोळी पांदन. याच त्याकडे आपला शेती आहे. एक वावर आड. हे आमच्या रोडनं बकऱ्या चरते भाऊ. अशी आमची खेड्यातली आहे बकऱ्या गाई. कोणाला जास्त तिथे धंदा करते भाऊ. कोणी बकऱ्या चरते तर कोणी काही करते. लेफ्ट साईडले वकरंग करता भाऊ आपल्या वावरामध्ये. इकडं मंदिर बरोबर आपण मी सांगतो.
हा, चालेल.
हा जे मंदिर आहे, मारुतीच्या मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे, जागृत मंदिर आहे. नेरल्याच्या मंदिरमध्ये गेलं, नेरल्याच्या मारुतीच्या मंदिरमध्ये गेलं. आता आपण नेरल्यामध्ये पोहोचत आहोत. नेरलामध्ये खूप मोठी वस्ती ना, दोन चार घराची, पाच सहा घराची अशी वस्ती आहे. लोक इथे सोडून गेले, बाहेर राहिले आता. तिथं पहिले नेरल्यामध्ये राहत होते. हे निकत आहो ना पाणी टाकी, हे पाणी टाकी नेरल्याची. हा नेरला गाव. आता पाटील साहेबाच्या वावरांनी पोहोचला होता आपण ट्रॅक्टर जवळ. पाटील साहेबाला जाऊ ना. ट्रॅक्टर जवळ पोहोचलो आपण. जॉन डिअर ट्रॅक्टर आहे 5050 D. आता ह्याच्यातला पाणी काढायचे आपल्याला. त्यांचीच वालनडी खोलून पाणी काढायचं ट्रॅक्टरच्या. पाणी भरले आमचे पाटील साहेब आपले.
धार जास्त ना.
सेंटरमध्ये आहे ना, इकडे कमी, इकडे जास्त आहे.
जे पाणी आहे त्याच्यात.
मग गेल्या वर्षी कसा काढला असता?
खालतू उतरला होता.
हे?
हो.
नाही, खोलून टाकून का डायरेक्ट?
तकलीफ ज्यांनी टायर काढायला बाहेर मग. हो, पकडून ठेवणं पडेल तुम्हाला, मग दंड टाकून तुम्हाला. हा एक निघते.
हो का?
ते तशी तकलीफ होईल ना, असं एक टाइम भरतं ना.
ठीक आहे, ठीक आहे.
मग लगेच ना असा पटकन निघते. मग आपल्याला डिस्क काढायची आहे ना बाहेर. ढिले केले असेल ना?
हो.
तरी झटके मारले चालू आहे.
असं चालते. असं चालते. चालते. तर म्हणलं चला म्हणलं मग बदलू.
बसायला आहे ना.
पाणी भरतो मग.
जास्त काय ना, अंगात खाजवून काय ना.
अंग खाजवून?
होऊ शकते, महिना वर्ष पाणी राहते ना.
हो.
धार वाढली ना.
हो, थोडासा प्रेशर आला आता. झाला का पाणीच तर खतम आहे? प्रेशर नाही मारत आहे ना?
प्रेशर वाढली आहे ना.
कसं आहे ते पाटील, हवा जर राहिली असती ना, तर निघलं असतं पाणी.
हवा भरली होती, पण थोडीशीच भरली होती.
पंपानं भरून टाकायला पाहिजे होतं.
भरली होती ना, चेक केली होती. बरं, काढून नाही केलं.
पकड, पकड.
व्हिडिओ बनवतेस का?
ओके.
लाव. मारशील मला, हा?
जसा जसा पाणी काढतात.
बिल्डर्स कंपनी.
हो. कोणी काम करणार नाही. रायपूरवाल्याले विकली पाहिजे.
विकले का?
रायपूरवाल्यानं माल टाकला आहे 10 लाखाचा.
एका महिन्याच्या प्रोसिजर दिला होता ना.
ओके गुगल पण तू फक्त.
पाण्यावर तू ते कोणतं? अरे.
हळू हो कसा?
त्याच्यावर नाही घ्या. व्हिडिओ चालूच तर नाही केला का?
चालू आहे.
चालू आहे का? फेसबुकवर टाकायचा.
दाबून टाक, दाब.
दाबलं तेव्हा.
कुठं दाबला? असं पकडून ठेव 2 मिनिटं. हा बघा.
याला सोडू का?
त्याला सोड. पकडून दाबून ठेव, दाबून ठेव.
दाबलं ते.
आला ना? पलटा पलटा, अंदर ढकून ठेव पान, ढकून ठेव अंदर, सोडू नको.
आता बाहेर आला.
नको. टाक फोन सोडून तू.
वर टाकून का तिकडे?
टाक दाब. बस असं पकडून ठेव. दाब, पकडून सोडू नका आता. सोडू नको.
दाबून टाक. तिकडे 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 चाललाच नाही तो. दाबून टाक दाब. पाणी आहे ना म्हणून तो. अरे.
घसरवलास.
जरा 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 जरा.
असं बाहेर नाही खिचायचं पाना, हो, अंदर ढकून ठेवायचं.
वन साईड पाहिजे.
पाणी हलते ना. पकडून ठेवा ना आता. ठीक आहे. तसं असं दाबून ठेव करू. बस, हा आला का ह्याला? दाबून ठेवा खालतं असा खालतं. दाबा खालता, दाबा दाबा खालता.
तोंडावर गिरा नका.
चतुर फुटला समजायचा.
आला का?
जेवण द्यायला थोडासा राहिला.
थोडं दाबा आता.
थोडासा.
दाबून करू, खमजून दाबतो.
आता काय करायचं?
आता पाहून ना.
दाबून कसा, एक मिनिट आहे.
BA का सायन्स?
बी आणि तो सायन्सच.
सुन तोही असेल ना गणेशच्या पूर्व वर्ग.
हम्म.
दोघांच्याच राजा मग ते पहिलवान दोघंच आहे तुम्ही.
हम्म?
हम्म.
कुठे?
पहिलवान तुम्ही जा म्हणून दोघं.
हा.
झाला ना याच्या.
एवढा पाणी
वरच्यावर केलं का नाही बे?
नाही, वरच्या एवढंच पाहिजे. पाणी आहे टायरात, तेव्हाच तो टायर ढिला होईल ना.
समजा.
तू कसं उचलशील?
हम्म.
तुमच्या तो ठीक घुमवतो घुम आपल्या.
निघून का बाहेर?
काढ निघालाच म्हणजे.
तो फुल पाणी भरलाय.
वरतून काढायचं ना, वरतून काढायचं पहिलं.
वरतूनच काढायला लागेल ना पहिलं.
नाही नाही, घुमो टायर घुमो.
<laughs>
हा, उलटा घुमवला रे टायर. घे घुमो आता. घुमो ना वर, असा असा वर घुमो. घुमो वर घुमो. असं बाहेर खिचा. तुम्ही जाग चढवा. घुमा वर घुमा घुमा असं असा इकडं घुमा घुमा जे आपल्याकडे घुमा घुमा जाग चढवा तुम्ही. फसला टायर, टायर फसला नाही.
उतरवून राहिले का चढवून राहिले?
चढवतच आहे. तिकट उठवत आहे.
व्हिडिओ चालू करा.
पाणी उद्या काढा.
नळी बाहेर झाली का?
मिळाली का?
त्याच्यात मुतत आहे का?
हां. चल.
कधी येणार आहे?
आला आला.
त्याला सांड तिथे मिठी मारून बसून गेला. नळी झाली वाटतं.
तुम्ही चढवा, जाग चढवा.
ते आता ते एकाच जणाच्या काम.
पाण्या पाण्या दिसला का मला?
हा.
किती तुला किती ना घुमटा किती टायर रे तू?
टायर खिचून राहिलो तरी बा.
काढ पाना का हा इकडून उतर पाना पाना इकडून उतर.
राजा जुते खूप चमकते.
हू कर त्याचं मग पकडला म्हणजे हू केलं.
उई नाही केलं, त्यानंच केलं.
कोणा मी ना?
ये.
थोडा बारीक का निघला साहेब?
हा.
गोटा का?
गोटा हाय.
आहे ना? सोड सोड.
ये.
साईड मार.
मग.
उतरा उतरा, जा उतरा.
तो गोटा का जायला तिकडचा?
एक काढलेला आहे.
बरं या त्याच्यावर नाही पडत ना. ठीक आहे, जाऊ उजेड जा. किती घ्यायची या?
चढते की थोडं.
हितभर चढन का?
हा हा, चढते.
तर लावून गेले सेंटरमध्ये याल्या.
कोणत्याला? नाही, तो काम नाही करणार. करन का?
करून गिरण म्हणजे.
बसन नाही ना एवढा लोड ना ना, म्हणजे हा जाक मग सीधा करायला बरं होतं आपल्या सेंटरमध्ये. ते गलत लावला आहे. म्हणजे हा इथं बट्टी फिट झाल्यावर जाक ना बरं तिकडे तिकडं.
तो तर या गोला तिकड आहे.
मग आता गाडी इकडे जाईन.
तो तो टायर ठेवा असा पटेल मग.
टायर ठेवून का त्याच्या खाली? नाही, तसं कुठं मग?
टायर चेक नाही.
तर मग का करू?
तर दुसरं काही असेल ना?
का गुटखा गुटखा लावून एखादा?
टायरच्या खालतं.
बस बस, राहू दे, ठेवू ते तिकडे पंचर करून ठेवा.
हो, पंचर होते. काठी आहे ती.
मी काय त्या रिवल आहे ना.
ठीक, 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 ठीक.
चिखलानं सरकून राहिलो मी.
घुमाव घुमव टायर, घुमव लवकर घुमव. हां, सोड टायर सोड. मोबाईल घेऊन इकडे.
पकड रे मा हात.
मी का?
उलटा चिखलातून घसरून राहिलो मी.
मोबाईल राहू दे ना त्याच्याकडे.
दोन्ही हात पकड पाण्याले.
अबे, इकडं चिखलानं घसरून राहिलो.
ठीक आहे. तू बाजूला टाक, गाडीच्या बाजूला. गाडीच्या बाजूला रे बे.
अच्छा, पण बाजूला नाही आलो का मी?
गाडी ऐकशी नाही. बाजूला काढू निघ.
दोन मग.
तर अशा प्रकारची आम्ही शेतामध्ये गाडी पंचर झाली तर सेवा करतो आम्ही. फोन केला तर येतो आम्ही. आमच्या माझ्यावाला मोबाईल नंबर आहे 9975511105. ना मंदिर जेव्हा नेरल्याच्या प्रसिद्ध मंदिर आहे, मारुतीचे मंदिर. तर भाऊले संपर्क करा. माझा मोबाईल नंबर 9975511105. शेतामध्ये ट्रॅक्टर असो, कोणती गाडी पंचर झाल्यानंतर आपण फोन केल्यानंतर येतो. आता आमच्या जो आहे गाडी आहे, टायर, ट्रॅक्टरचे टायर खोलले दोन्ही. तर काम करून आम्ही चाललो घरी. आता घराचा रस्ता असा लंबा आहे भाऊ, 3 किलोमीटर अंधाराच्या. पुरे आता थकून गेलो आपण दोन टायर खोलून ट्रॅक्टरचे मोठेवाले ना. आता चाललो आम्ही घरी. असा रस्ता आहे, पाहून घ्या तुम्ही, कारागडा अंधार. संपर्क करा भाऊले, कोणता काय झाला, पंचर झाली, काय झाली गाडी.